तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची Mayra.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विशालची Mayra YouTube चॅनलला. आणि जसं आपण मागच्या व्लॉगमध्ये प्रॉमिस केलं होतं की मायराचं जिथे राहते ते घर आपण दाखवणार आहोत आणि मायराचे पप्पा, डॅडी, त्यांचा फोटो आपण दाखवणार होतो.
पप्पा, हा आम्ही पप्पा नव्हतं बोलत, दादा बोलतोय, मम्मी दादा बोलत होते, मी तर पण दादा.
ते मग डॅडी, दादा, हा खूप लोक असं बोलतात, दादा का बोलतात?
हा पप्पा नव्हते बोलत, मम्मी मम्मीच बोलते आणि दादा बोलत होते.
अच्छा,
हा
तर ठीक आहे, आता आपण जाऊ यांच्या वडिलांच्या फोटोकडं. नमस्कार, आशीर्वाद घेऊ, आशीर्वाद घेऊ.
हे तर बघितलेलं आहे तुम्ही आता
जावाई कसा वाटला ते त्यांनी वरतून बघितलंच असेल नक्कीच.
आशीर्वाद. <laughs>
हा, तर चला आपण जाऊया डायरेक्ट घरामध्ये. जायचं? आमच्या साईडलाच घर आहे, हे घर बघितलेलंच आहे.
आणि सांगते पहिलेच, एवढं काही भारी नाही आमचं घर, जसं आहे तसं, म्हणजे आमचं तुम्हाला सांगितलेलंच पहिले कसं आहे तर.
हा, त्यांना माहित आहे घर छोटंसं असलं तरी घरातले
हा आता भरपूर 30, 25, 30 वर्ष झालेले आहे आमच्या घराला.
लोक चांगले आहेत.
मी होते तेव्हा चांगलं ठेवतोय, पण आता मम्मी पण ठेवते, बाळ पण आमचं, पण ते कसं आता मुलगा आहे ना, त्याच्यामुळे एवढं आवडतं एवढं सामान.
हा, आता फक्त कोण कोण राहतात? तुम्ही तिघेच राहतात ना इथे? हा, आजी, हा
ठीक आहे, म्हणजे मग आजी राहती आणि बाळ राहते आमचं आणि मम्मी राहते, आणि आम्ही आले की ताई, मी, दाजी, आम्ही सगळे मग आता सगळे सोबतच इथं.
हा हा. तर चला आपण आता घराकडे वळूया डायरेक्टली. चलो
थांबा मी घर खोलते.
चलो एंट्री. आणि ही आहे चप्पल, घरात नको काढू, बाहेर काढ.
चप्पल, अरे मी घरात काढली. काय नाही एवढं, आम्ही फक्त चुलच पेटवतो बाहेर, बाहेर काहीच नव्हतो करत
हे बाहेरच हे आहे.
आम्ही, काहीच नव्हतो करत तिथं, म्हणजे असं
थांब, टॉर्च लावू का?
त्रास नाही, लाईट आहे ना इथं, फक्त आम्ही चूल पेटवतोय, पाणी तापवलंय इथं.
मोबाईलचा टॉर्च. हा
काल मी तापवलंय, त्याच्यावर पाणी, लाईट गेली तर इथं काड्या ठेवतो आम्ही.
हा ना.
जर एखाद्या दिवस लाईट बीट गेली नाही तर शिगडीवर पाणी ठेवत असतो आम्ही, पण लाईट बीट गेली ना त्याच्यावर पाणी ठेवते सहसा, मग लाईट नसल्यावर टाक्या ड्रम.
हम्म. आणि इकडे ड्रम वगैरे ठेवलेले आहेत पाण्याचे. एवढे ड्रम का बरं ठेवले आहेत मग साईडला?
अहो मग उन्हाळ्यात माहित नाही का पाण्याचा प्रॉब्लेम असतो, उन्हाळ्यात इकडे जास्त प्रॉब्लेम असतो या साईडला.
उन्हाळ्यात ह्या साईडला खूप जास्त आता पण किती दिवसानंतर येतात पाणी?
आता नाही प्रॉब्लेम, पुढे समोर हाऊत घेतलाय ना, आणि नळ आले की मग बोर बीर
पण पाणी किती दिवसानंतर येतं नळाचं?
इकडं भरपूर तरी 9-10 दिवसांनी येते.
10 दिवसानंतर नळाचं पाणी, ते पण एक तास राहत असेल ना?
हा तर मग बाळ टँकरच भरून घेतोय.
एक तास. त्याच्यामुळे एवढे हा ड्रम वगैरे ठेवलेले.
मग हौदात पण आता आपण येत होतो ना, हौदात पण टाकलं टँकर भरून पाणी, आणि यात पण भरून ठेवलंय.
हा हा, आम्ही येणार होतो म्हणून सोय करून ठेव.
इकडे लय प्रॉब्लेम असते पाण्याची गावाकडे. नाही तर मी पाणी आणले आमच्या आडावून, तुम्हाला आड दाखवीन मी तिकडे हांडा घेऊन पाणी आणत होते.
हा का? मी बघितलं, आपण काढलेलं आहे ना पाणी मागच्या ब्लॉग, त्या मागच्या वेळेस.
ते तर नुसतं काढून दाखवलं, ते पण जीन्स पॅन्ट घालून नसतं कधी पाणी काढून. मला वाईट वाटलं ते, मी लय बधीर करत होते.
हा,
ते काय जीन्स पॅन्टवर मस्त, म्हणजे मी अशीच आपले टी शर्ट ते घालूनच पाणी आणत होते एखाद्या वेळेस, पण जास्त धाडत होते.
हा,
पण एखाद्या वेळेस मला जाय टाइम पडला तर जात होते मी आडावर, मुलीसोबतच होते गल्लीतल्या पाणी आणायला.
टाइम पडला तर हा, आता नाही, आता नाही, टेन्शन नको घेऊ.
आता जायचंच नाही, 2-3 वर्ष झाले जायचं काम नाही, कारण मम्मी टँकर आणते आणि दमट टाकून घेते, बाकीचं भरून घेते, एवढा काही प्रॉब्लेम नाही पाण्याचा.
हा हा,
पण उन्हाळ्यात होऊ शकतोय प्रॉब्लेम.
उन्हाळ्यात खूप प्रॉब्लेम होतो बापरे. इथं या साईडला तर जास्तच प्रॉब्लेम आहे, जालना साईडला. मायराचं गाव तर तुम्हाला माहीतच पडलं असेल, जालन्यामध्ये राहते.
हा
आणि दुसरी गोष्ट माहीत पडली असेल मम्मी विषयी. आता हळूहळू तुम्हाला प्रत्येक गोष्टी माहीत होत जातील.
हा मम्मी
फक्त ब्लॉग आपले कंटिन्यू बघत राहा तुम्ही, सगळी काही माहिती ब्लॉग नुसारच भेटणार आहे तुम्हाला.
आतमध्ये
चला आता आतमध्ये जाऊ. आतमधला दरवाजा खोला मॅडम लवकर, पब्लिक वाट बघते.
इकडं
चला खोला मॅडम लवकर. चला, आवाज तर लय भारी येतोय. आवाज ऐकू आपण परत एकदा, कारण की नाही का तो भूताचा पिक्चर असतो बघ, भूताचा, तसाच आवाज येतो ना. थांब.
हे ना, हे लाकडी दरवाजे बाबानं बनवलेले आहे पहिले, माहिती का?
हा मस्त आहे.
आमच्या बाबाचं काम आहे आता हे. त्यांच्या भरपूर जुन्या जुन्या लोक आपलं लय मोठ्या वस्तू त्याच्या, आपलं कुऱ्हाड ते तुम्हाला दाखवून नंतर काय माहिती आहे की नाही घरामध्ये.
हे बघ, बघ ना, असेल तर आपण दाखवू ना.
हा ना, काय माहिती आहे की नाही पण. चला, हे आमचं छोटस घर, ह्या घरामध्ये मी राहत होते.
आता हे आमच्या मायराचं घर.
<laughs> इथं मी झोपत होते, इथं मम्मी मी झोपते माहिती का.
हा का?
हा ते बेड पहिले इथं होता मोठा होता, पण तिकडे यायला लागत होते तिकडे घरात.
हा, नवीन घर बनवलं त्यांनी.
आता मम्मी फक्त इथे एकटी झोपते आणि बाळा तिकडे झोपतोय, आजी पण. हे बघा इथं बाळाचे कपडे लावेल असते आमच्या.
हे बघ,
आणि इथं हे बघ जुना संदक, मम्मी साड्या वगैरे जुनावाला आहे, बाबाच्या हातचा संदक.
थांब थांब, इथं ओ बापरे, संदूक आहे ना हे? हे बघ ना किती मोठं पेटी आहे.
आता तिकडं ते मी घेतलेलं आहे कपाटा बिपाटामध्ये.
ही पेटी आहे ना लोखंडाची, वाजून दाखव बरं.
हा मग मोठीवाली आहे, मोठेवाली आहे. आणि याच्यामध्ये ना फक्त डॉक्युमेंट्स आहे मम्मीचे, आपलं याच्यावाले सगळे डॉक्युमेंट्स याच्यामध्ये, हे जुन्यावालेचे बस सगळं.
हा ना, आणि हे खालचं डेंजर वाटतंय बघ ना.
हे लय डेंजर, याच्यामध्ये डायरेक्ट मी जाऊन बसते. एकदा बाळ लॉक पण लावून घेतला होता, लावून घेता मी पुरी बसते याच्यामध्ये, आता पण बसते मी याच्यामध्ये, सगळे बसते मी.
हा, लहान होती तेव्हा, लहान होती नाही आता.
अशी जर अशी बसले ना
हा, आता पण बशी खूप मोठा आहे आणि उंच पण खूप आहे.
लय आहे, म्हणजे आतमध्ये लय जागा आहे, पाहिजे लॉक पण लावलेलं.
हे लोखंडाचं आहे ना पण, बापरे डेंजरच आहे.
हा हे काय
आणि हे डॉक्युमेंट्स ठेवलेले.
याच्यामध्ये डॉक्युमेंट्स जाते, हे पण जुनं वालेच ते बघा. आता राहिले पहिले माहिती कोठ्या पण घेतलेले ते बाबांनी ते ना, आता नाही है ना,
कोठ्या माहिती आहे, आमच्या घरी पण होत्या पहिले कोठ्या, म्हणजे ते धान्य भरून ठेवायचं तेच ना. ते आमच्या, हा ते आमच्या घरात पण होतं.
ते तिकडे घरात आहे ना, ते आताची कोठी.
हे बघा मायराचं घर,
इथं शिगडी बिगडी पाणी ठेवते मी,
हे बघा इथं आपलं चुला घरातला, आणि इकडे भांड्यांचा
गॅस आहे पण तिकडे नेऊन ठेवते, तिकडे तिकडे गॅस, इथं पाणी ठेवते फक्त मी.
इथं का, हा इकडे भांडे.
बांधा पोयाला. हे आमचं छोटं वाला रॅक, इथं देव पूजा करत असते मी.
देवपूजा इकडे होते. इकडे राशन धान्य यांच्या
मम्मी भरून ठेवत असते.
मम्मी, हा मम्मी भाजीपाला.
मम्मी आहे ना पाण्या पावसाचं पहिले भरून ठेवते, भरून ठेवते असंच.
हा ना.
एकदा जात नाही गावात पण राशन भेटते आमचं. आणि
कुकर वगैरे सर्व हे भाऊ बोर्ड.
इकडे आता मम्मी नुसता पसारा भरून ठेवलाय, नुसता भरून ठेवलेला आहे बिनकामी सामान.
आणि इकडे आता हे काय थांबे, हे काय काय एवढं?
त्याला सामान मी होते ना तर सगळं सामान असं लावलेलं होतं घरात. ती माहिती किती फळ्या इथे लावून ठेवलं सामान, डब्बे डुब्बे ते सगळं भरून ठेवलं याच्यामध्ये, सगळं भरून ठेवलंय.
हा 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 ना, हे बघा ना, हे काय वेस्टेज सामानच मला दिसतंय सगळं.
नाही हो, हे यूज करायचंय घरामध्ये सगळं, हे वेगळं वेगळं करून टाकलंय तिनं, माहितीये का?
का कामाचं यूज.
थांबा एकदा. आणि मम्मी कशी लावून ठेवते वेगळं वेगळं. हे घ्या. मी शूज बिऊज आहे रनिंग बिनिंगचे.
इकडं हा मायराचा स्टडी टेबल, हे बघा.
आता बाळ करते होईल अभ्यास. हे बाळाचे सगळे शूज, आपले शूज बोलते.
आता तिचा इथं शूज आहे. हा हे बघा, बुक ना, तुझे बुक्स कुठे आहेत?
बुक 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 नाही, बाळाचे सगळे काही.
तर आपल्या पब्लिकला याच्यावरून माहित पडलं मला, या स्टडी टेबलवरून आठवलं की आपली पब्लिक नाही का काय बोलते माहिती का, वहिनीचं शिक्षण किती झालेलं आहे सांगा.
हा का, सांगा ना मग तुम्ही.
<laughs> तर आपण हे नाही का वहिनीचं शिक्षण हे पुढच्या ब्लॉग मध्ये कव्हर करूया.
तुमची इतके तर नाही पण शिकेल, <laughs> तुम्ही जास्त शिकेल माझ्यापेक्षा.
अरे देवा, तुला नॉलेज भरपूर आहे पण.
आणि मग खरंच आहे ना, एवढं नॉलेज नाही तुम्हाला जास्त माझ्यापेक्षा.
नाही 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 <laughs> असं नको बोलू, मी हुशार नाही, डफर होतो मी.
नाही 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 हो, पटकन स्पेलिंग कुठे येते मला तुम्ही सांगितल्याबद्दल. तुम्ही एका मिनिटात सांगू शकता, मग टाइम लागतो, असा विचार करावा लागतो. म्हणजे मला पण येतं एवढं, पण जास्त म्हणजे स्पीड नाही माझ्यामध्ये एवढा तुमच्यामध्ये.
हा म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कळलं असेल ही कितवी शिकलेली आहे, थोडं थोडं कळत असेल तुम्हाला पण.
बापरे, एवढी पण नाही अडवली मी, समजलं का?
<laughs> स्पेलिंग ठीक आहे ना, मग पब्लिकला आपण सांगू तेव्हा समजेल त्यांना पण.
नंतर सांगू ना मग.
पुढच्या ब्लॉग मध्ये सांगायचं तर पुढच्या ब्लॉग मध्ये सांगू आपण. मला असं वाटतं तुझं शिक्षण किती झालेलं आहे. हा
हे माहितीये का, हे घरकुल भेटलेलं आहे,
हे घरकुल आहे आपलं, घरकुल भेटलेलं आहे ना.
हे सगळं घरकुल भेटलेलं आहे. आणि बाळाला कलर दिलेला आहे असंच असंच, आणि ते समोर बांधलेलं आहे असं.
चल ठीक आहे, करेल आपण, बांधूयात नवीन घर पावसाळा सुरू झाल्यानंतर.
इकडं असं हे आतमधलं कसं आहे,
आपण पण येऊ घर बांधायच्या वेळेस. हे बघा रांगोळीचा डब्बा मस्त.
रांगोळी काढत होते मी.
आणि मी काय बोलतोय, घर बांधायच्या टायमाला आपण येऊ, हा आपल्या हाताने जरा हे करू,
आता कोणीच काढत नाही हो. तुम्ही सांगा, तुम्हाला आयडिया असेल घराची काही.
मग मी सांगेल ना कसं हे करायचंय.
बाळ विचारत होतं ना तुम्हाला,
येस, माझ्या आपल्यातर्फे, आपल्या दोघांच्या तर्फे पण काहीतरी मदत
तशी करतायच तुम्ही. कारण नाही का मम्मी हे पण बोलली, आता बोलली मला की नाही का विशाल म्हणे असं दाखवत नाही म्हणे, की असं म्हणजे असा गर्व नाही करायचा मोठे येतं.
करू आपण.
असे बोलू लागले तुम्ही, मी सांगितलं नाही मी तुम्हाला.
कोण? हा का?
त्या कांता मामी नाही का आमच्या गल्लीतल्या, त्या बोलत होत्या की रे का विशालला असा गर्व नाही म्हणे कशाचाच, असं राहतात म्हणे.
हा
नाही एखादा जास्त म्हणजे शहरातून आले कसं दाखवते. अरे यार लाईट पण
हा, लाईट गेली यार.
मला जास्त गरमी येणार.
सत्य.
<laughs> सत्य लोक आता मला लाईट गेली की खोटं आहे. इकडं असं म्हणतात की इकडं लाईट गेली खोटं मानतात खरंच, पण मी खरं सांगते.
अरे देवा, नाही नाही, जावायचं नाही का, ते मान ठेवतायत आणि सगळ्यांना सांगतायत की असं असं आहे, समजलं?
आज सांगत होते की नाही का, म्हणजे इकडे आले ना आता गावाकडे असं शहरात गेले की असं दाखवतात असं मॉडेल शहरासारखं, असं गिरवाणी असं तसं, म्हणजे आता मी बोलत नाही तसं.
हा, मॉडेल सारखं, हे नाही आवडत, ते नाही आवडत, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मला एसीच पाहिजे.
पण ना हे मम्मी बोलली की विशाल बघा म्हणे, माझ्या समोर नाही बोलली, ताईलाच बोलू लागली तशी की ए बा म्हणे विशालला पण गर्व नाही म्हणे कशाचाच, जसं आहे म्हणजे जसं नाही सगळं व्यवस्थित आहे, पण पहा ना म्हणजे असं काय आलंच प्रॉब्लेम नाही त्याला, असं बोलत नाही की असं नाही तसं नाही, अशी बोललीवर मम्मी खरंच मी खोटं नाही बोलत, मी ऐकलं होतं, मी ना बाहेर होते.
Thank you so much mummy, तुम्ही ब्लॉग बघत असाल तर असे बोलल्याबद्दल. आणि खरंच मी असं काही म्हणजे मला जे पाहिजे तेच
विशाल म्हणे स्वभाव लय चांगलं आहे म्हणे, असं सांगत होती मम्मी.
मग बघितलं.
आणि मी मनातून सांगते बरं, मी काय असं नाही ब्लॉगिंगसाठी सांगते, मी मनातून सांगू राहिले काय मी ऐकले ते कांता मम्मीला बोलत होते ना, त्याच्यामुळे ऐकलं मी.
चल जाऊ दे, आता जास्तच तारीफ होते मला.
आता येईल वाटत वाटतंय तसं नाही.
चल.
हे बाय मम्मी, हे आमच्या लाल मिरच्या भरून ठेवते असं.
हा,
माझा फॅन पा
हे तुझा फॅन होता? अरे वा, टेबल फॅन.
पलीकडे पा ते उंदराला पकडल्याचं ते, याच्यामध्ये उंदर पकडते, तुम्हाला माहिती?
तिकडे का? इकडे उंदीर पण येतात का?
हे कट करा.
मेन आता लाईट गेलेली आहे आणि आपण अंधारातच शूट घेतोय.
याच्यामध्ये पा, याच्यामध्ये मस्त मम्मी हे भरून ठेवते, याच्यामध्ये खराब होत नाही लवकर, असं भरून ठेवल्यावर कांदे बिंदे व्यवस्थित ठेवते मम्मी. चला
आता मम्मीने भाजीपाला विकलेला आहे म्हटल्यावर मम्मीला माहीतच असेल.
अहो पहिल्यांदा जास्त भाजीपाला राहिला त्याच्यामध्ये लावून ठेवले ना ते बाळ आहे तर व्यवस्थित करते, असं काही नाही मम्मी ठीक करते ना, पण मम्मीच ते प्रॉब्लेम आहे ना पोटाचा, ऑपरेशन झालं मग.
हा चल ठीक आहे. हा हा हा, ऑपरेशन झालेलं आहे मम्मीचं, त्याच्यामुळं
आणि आम्ही दोघी जरी मदत केली पाहिजे ना. आता आता काय नाही, आता तिला असं वाटतंय बाळ करतंय पण
इथं हात चालूच असतो, तिकडे पण असतं आणि म्हणजे काही ना काही काम करतच राहिले बघा. आता तिला चेनच नाही बसणार जोपर्यंत हे सरळ नाही करत, नीट नाही करत. तिला सगळं स्वच्छ नीट नीटकच पाहिजे तिला सगळं.
नीट आहेच, नीट आहेच, पण मला हात लावते.
माझं कपाट तर तुम्ही बघितलं असाल, पहिले बघितलं असतं तर एवढं खराब होतं ना. आणि आता हिने सगळे घड्या मारून ठेवलेले आहेत.
आणि हे माझे बाबा हा ना.
आणि
आणि आता वेळेस परत काय केलं तुम्ही,
आता परत घरी जाऊन मला अगं ते बॅग भरताना
काय केलं सांगा ना. एक कपडा काढत होते, पुरे कपडे काढले आणि मी ज्या घड्या मारत होते मला म्हणे इतका टाइम लागतो बॅग भरायला, इतकं ओरडत होते माझ्यावर. तर मी बोलले हे मी घड्या मारते, आल्यावर आपल्याला चांगलं वाटत नाही म्हणलं, तुम्हाला चांगलं वाटणार नाही म्हणलं, असं बोलले मी.
हा,
नाही म्हणजे चल चल चल, आवर आवर आवर, लवकर आवर,
मग पटकन आपलं लेट होत होतं ना.
तुम्ही लय घाई करत होते, कधी घराच्या बाहेर निघते आमच्या, असं बोलत होते.
<laughs> नाही का, आता तू आमच्या घरातच येणार आहे, मला खुशी वाटते तू घरात.
पण किती पसारा पाहून आले तुम्ही तिकडं, पण मी व्यवस्थित केलंय सर.
बरं मी तुला आता व्हिडिओ कॉल करून नाही का?
आणि ते जाऊ द्या, आपल्या कमेंट जास्त जास्त कॉमेंट्स आलेत की फॅन लय घाण आहे आपला.
हा अरे थांब, इकडचा फॅन दाखवू आपण.
मी त्याला पुसलं होतं बरं,
हे बघा, इथे केलेला फॅन, हे बघा किती क्लीन आहे.
एवढं क्लीन नाही ते पुसलाय पुसलाय.
एवढा पण क्लीन नाही पण आहे ना नॉर्म. आणि हे जे तुम्ही बघतायत ना, हे बाबा आहेत, पप्पा नाही आहेत.
हे माझे बाबा आहे,
ज्यांचा फोटो बघतायत ते पप्पा नाही आहेत, बाबा आहेत. कोणाचे? पप्पांचे पप्पा की मम्मीचे पप्पा?
मम्मीचे पप्पा आहे, मम्मीचे पप्पा,
मम्मींचे पप्पा. हे बघा.
मम्मीचे पप्पा आहे.
काय नाव होतं मम्मीच्या पप्पांचं?
वाचा ना, काय नाव दिसते तुम्हाला? <laughs>
अरे बापरे, खरात
खरातच आहे ते.
खरात. याच्यावरून तुम्हाला थोडाफार,
मम्मी खरात आहे ना, मम्मी खरात आहे.
हे बघा, याच्यावरून तुम्हाला थोडाफार अंदाजा लागला असेल की आमचं लग्न म्हणजे कशावरून पक्क झालंय आणि कशावरून नाही, ह्या नावावरूनच आहे बघा.
<laughs>
बुद्धवासी उत्तम भीमजी खरात, मृत्यू दिनांक 12/11/2007. 2007 मध्ये ऑफ झालेत. कसं काय ऑफ झाले होते?
ते असंच काहीतरी झालं होतं बाबाला, म्हणजे असं मलाच माहित नाही आता, पप्पाच माहिती आहे. मी तिकडे तिकडेच राहते ना तेव्हा जालन्याला.
हा चल जाऊ दे. आता तू पप्पांचा फोटो दाखव. ऑडियन्स कधीपासून हे करते, मला पण गरमी होते, तुला पण गरमी होते.
लाईट गेली.
लाईट गेली, बाहेर जाऊन दाखवायचं पप्पांचा.
पण मी फॅनचं बोलत होते आपला ना, मी ना ते फॅन पुसलाय बरं, पण ना त्या फॅनचं हे काय करते, हॉलची आमच्या बेडरूमची, त्यांच्या बेडरूमची खिडकी ऑनच ठेवतात आणि सगळी धूळ त्या फॅनवर येते, किचन पण जवळ येते आणि डायरेक्ट असं काही नसते सत्य मिथ्य, इकडं लाईट येते जाती येते जाते, असं काही नसते.
हा हा, आली लाईट. सत्य म्हणजे माझी बुराई करायला आल्यावर लगेच. हा, हे प्रॉब्लेमच आहे.
तुम्ही बघितलं ना इकडे गावाकडे प्रॉब्लेम आहे, पाणी सुरू असो या नसो 5-5 मिनिटं लाईट जाते आमच्याकडे.
हा हा
5 मिनिटं नाही, एकदा कंटिन्यू चालू असली की चालू राहते लाईट.
हा
तर ना त्या फॅन मी पुसला होता बरं, चेक केला होता एकदम, आमची रूम क्लीन केली होती, म्हणजे यांची अजून माझी झाली नाही ती.
हा म्हणजे आपलीच बोल ना आता, झालेली आहे, चल.
बरं आपली रूम तर नाही काय पुसला तर क्लीन केला होता आणि किचन जवळ असल्यामुळे त्याची सगळी वाफ किचन मधले जेवणाची पुरी त्याच्यावर धूळ बसते. आता मी परत गेले ना पहिला फॅन पुसणार, कारण त्या फॅनच्या जास्त कॉमेंट्स आल्यात मला की फॅन डस्ट झाला, त्याच्यावर डस्ट बसलेले आहे, जास्त घाण झालं. जास्त पण नाही, फक्त असं लास्ट मध्ये फॅनच्या त्याच्या पात्याला लागलेली धूळ मी पुसून घेईन आले की, तोपर्यंत तुम्ही पुसा.
तोपर्यंत मी पुसेल. चल ठीक आहे, चला आता पप्पांचा फोटो बघूयात आपण.
चल ना पप्पाला, दादाला,
हे बघा दादांचा, सॉरी,
माझा फोटो लावला तिला, बघितलं का?
हे बघा हिचे पप्पा.
थांबा, बाहेर यायचं, इथे ये थोडं,
बाहेरच
इथून बाहेर जाऊ आपण थोडस.
इथं बसा ना दरवाजा.
हा बस इथंच.
पप्पाचा ना मोठा फोटो मोडून घ्यायचा आहे आणि छोटाच नाही. मी बोलले ते मम्मीला मोठावाला कर, मोठावाला कर, टाकलेला आहे बाळानं मोठावाला, पण आता आणलेलं नाही. हे छोटावाला आहे माझ्याजवळ. मी यांच्या फोटोपाशी झोपायचा आहे रोज, माहिती आहे का? तिथं लावलेलं आहे ना. आणि हे माझा फोटो पहा बाळाला लावलाय, <laughs> पासपोर्ट फोटो. इकडे बघा.
हा रे वा.
आणि दिसतो का नाही आम्ही दोघ जण सेम?
हा, हिचा चेहरा आणि पप्पांचा चेहरा बघा थोडा मिळतो का नाही? मिळतो म्हणजे पप्पांवरतीच गेलेली का नाही? मी मागच्या ब्लॉग मध्ये बोललो होतो. थोडासा हे कर, पप्पांचा फोटो वरती घे आणि तुझा फोटो असं साईडला घे. बघा पप्पांसारखा दिसते का नाही थोडं? हिला मूछ लावायची तर पप्पांसारखीच दिसेल मला तर वाटतंय.
<laughs>
आणि तुमच्या कमेंट नाही का जे येतात ना की याच्यासारखी दिसते त्याच्यासारखी दिसते, तर ते बंद करा पहिले, कारण की ही दिसते तिच्या पप्पांसारखी. <laughs> पहिले सांगतोय, उगाच उगाच कोणाचं नाव घेऊन आम्हाला पण दुःखी नका करू, काय का. आणि Mayra पण दुःखी होते त्याच्यामुळे. ही हिच्या पप्पासारखी दिसते, विषय क्लोज करा आता इथेच.
आणि बाळाचा पण असंच केस ते
परत परत कमेंट करू नका कोणासारखी दिसते, हिच्यासारखी दिसते आणि त्याच्यासारखी दिसते, ही हिच्या पप्पांसारखी दिसते.
मी तर काही बघितलेलं नाही, म्हणजे बघितलेलं आहे पण कळत नाही मला पप्पाचं, माहिती आहे का? का सांभाळ मम्मी बोलती लय जीव लावलेला आहे असं तसं बोलती मम्मी.
हा हा.
सांगायची आम्हाला की म्हणजे मम्मी जेव्हा इकडे राहायची ना तर मम्मीच्या मम्मीकडे राहायची ना तेव्हा बोलायची की नाही का मम्मी ताईसाठी कपडे, पप्पा ताईसाठी कपडे आणत होते, म्हणजे ताईला जास्त जीव लावत जाय, मोठी होती ना ताई, ताईला जास्त जीव लावत होते. आणि नंतर मग बाळ झालं, बाळाला पण जास्त, मला पण जास्त जीव लावत जाय. मला असं खाता येत नव्हतं ना फिश बिश, त्यातला असं काटे काढून खाऊ घालत जाय. आणि तेच असं एखाद्या वेळेस फिश बिश खायला लागली की मला आठवण येते की पप्पा खाऊ घालत होते, माहिती का? मम्मी सांगितलंय, मला सांगितलेलं आहे मम्मी तसं. पण असं मी असं आठवलं असतं ना की पप्पा कसे दिसत होते असे ओरिजिनल, पण मी लय लहान होते,
तुला आठवत नसेल आता, काहीच आठवत नसेल.
आठवत नाही. फक्त मला मम्मीचं प्रेम आठवते बस, पप्पाचं नाही आठवत मला प्रेम कसं आहे. पण मम्मी सांगते लय जीव लावलेला त्या पप्पांनी, लय जीव लावला. आणि आम्ही दादाच बोलायचो सगळं, फक्त ताईला सगळं ताईला आठवतंय, म्हणजे ताई मोठी होती ना आमची, त्याच्यामुळं.
आता आपण ताईला पण भेटणार आहोत तिच्या ताईकडून पण काही गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. तर पुढचा ब्लॉग ताईसाठी असणार आहे. ताई, भाऊ, मायराची फॅमिली तुम्हाला भेटवायची होती, तर मायराची फॅमिली तुम्हाला एक एक करून मी भेटवतोय. बोला मॅडम.
मग पाया पडला ना तुम्ही,
हा, मला पण पाया पडायच्या आहेत दादांच्या.
दादाच बोलणार आहे काय?
तू दादा बोलायची ना, तर माझे पण पप्पा सारखेच आहेत ते.
मी दादाच बोलणार.
मम्मी, तुझी मम्मी, माझी मम्मी. आता जावई झालं म्हणून काय, मी मुलासारखाच आहे ना त्यांच्या, मग मुलगाच आहे मी एक.
तर आपण दोघं पण
असं पाहिलं कंटिन्यू तर रडू येते मला, माहिती आहे का? असं वाटतंय मम्मीने लहानचं मोठे केले, पप्पा पण असते चांगला झाला असतं.
हम्म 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 हम्म.
म्हणजे आमची परिस्थिती नसती ना आता, लवकर सुधारणा झाली असते आमच्यामध्ये.
हा हा बरोबर. हम्म
आणि बाळावर टाइम नसता आला तर लवकर काम नसतं हातात हातात घ्यावं लागलं, माहिती का?
हम्म
आणि मम्मीवर पण जास्त असा टाइम नसता आला ना
हम्म हम्म. मम्मीने पण खूप मेहनत केली.
मम्मीनं. नाही तर मम्मीची लय लाड लाड होती लहानपणापासून, पण मग असं थोडी लय होणार ते की माणसाच्या आयुष्यात काय होणार आहे म्हणून. तेच
कोणीच सांगू नाही शकत.
त्याच्यामुळेच ना, पण सांगून पण येत नाही दुःख काय असतं तिथं, माहिती का?
हम्म हम्म
त्याच्यामुळे असं झालंय, पप्पाचा अचानकच बिमार असल्यामुळे वारले पप्पा.
हम्म हम्म.
आता काही नाही, आता आठवत पण नाही आपल्याला काहीच.
हा हा. पण ठीक आहे, म्हणजे कधी कोणी पप्पां म्हणजे तू जर स्कूलमध्ये असशील, कधी बघितलं असेल वडील पोरींला सोडायला येतो पोरांना, मग तेव्हा वाईट वाटत असेल का ग? हम्म
लहानपणी लय रडायची होती मी. मला असं म्हणजे शाळेतल्या सोबत पप्पा काही बोलायचे शाळेमध्ये, पालकाला बोलवा, याला बोलवा, तर मला फार गोष्टीला मम्मीला बोलावं लागतंय मला.
हम्म हम्म
काही पण असं सर बोलायचे ना, जाय मम्मीला पप्पाला बोलवा, तर फक्त माझ्या मम्मी सोबत न्यावं लागतंय मला. आणि सगळ्याचे पालक येत जाय, आई वडील असतात ना, तर मला कसं तरी वाटायचं हर गोष्टीला मम्मीच होती, सगळ्या मम्मीच असते सोबत आमच्या.
हम्म हम्म हम्म.
आणि पप्पा नव्हते, पप्पाचा भास होता आम्हाला कधी कधी की पप्पा पाहिजे होते म्हणून.
हा.
असं सांगून नाही येत ना आपल्याला काय काय होणार आहे समोर आता.
हम्म.
मम्मीला कधी वाटलं होतं का माझ्या आयुष्यात असं होईल म्हणून?
हा ना, एवढं दुःख सहन केलं, परत तू तुझ्या नशिबात म्हणजे असं आलं, पप्पांचं प्रेम नाही भेटलं.
ते पण पाहत असेल वरतून आता कशी सांभाळती, चांगलं झालंय, पण पहिले लय देण काढली मम्मीने, माहिती का?
हम्म. आपण दोघं आशीर्वाद घेऊ पप्पांचा. हा, तू मागच्या ब्लॉगमध्ये पण रडत होती, या ब्लॉगमध्ये पण रडते, मलाच वाईट वाटतंय, पण ठीक आहे, चल जाऊ दे. ज्या होणाऱ्या गोष्टी असतात त्या होत असतात, एवढं मनाला लावून नको घेऊ. चल आपण दोघं आशीर्वाद घ्यायचा पप्पांचा. चल,
बाबाचं पण घ्यायचं.
बाबाचा पण घेऊ, पप्पांचा पण घेऊ. पकडायला कोण नाही, नाही तर आम्ही दोघांनी आशीर्वाद घेतला असता.
मी पहिले बाबा,
पहिले तू घे, मग मी घेतो. बाबांचा घे, पप्पांचा घे.
तुम्ही घ्या.
आणि इथं भिंत ओली झाली आहे का पाण्याने?
तिथं बाबाचा फोटो होता ना, त्याच्यामुळे इकडे साईडला लावला.
हा हा, चला ठीक आहे, बघा आशीर्वाद घेतो बाबांचा.
हे वाला मोठा फोटो करावा लागणार.
तर आता नाही का तुम्ही मायराचं घर सुद्धा बघितलंय, तिच्या वडिलांचा फोटो पण बघितलाय. तर आता आपण हा ब्लॉग नाही का इथे सेंड करून टाकू आणि भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.